पंतप्रधान नरेंद्र मोदी पहिल्यांदाच RSSच्या मुख्यालयात माधव नेत्रालयाच्या प्रकल्पाची पायाभरणी. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नागपूर दौऱ्यावर आहेत. आज ते नागपुरातील विविध कार्यक्रमांना उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयाला भेट देऊन स्मृती मंदिरात संघाचे संस्थापक डॉक्टर केशव बलिराम हेडगेवार यांना आदरांजली वाहिली आणि यावेळी पंतप्रधान मोदींसोबत सरसंघचालक मोहन भागवत हे देखील उपस्थित होते. केशव हेडगेवार यांच्यासोबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माधव सदाशिव गोळवलकर यांनाही श्रद्धांजली अर्पण केली. पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी पहिल्यांदाच RSSच्या मुख्यालयात आलेले आहेत. यापूर्वी अटल बिहारी वाजपेयी हे पंतप्रधान असताना मुख्यालयात येऊन गेलेले आहेत आणि नागपुरातील माधव नेत्रालय प्रीमियम सेंटरच्या विस्तार प्रकल्पाची पायाभरणी पंतप्रधानांच्या उपस्थितीत केली जाते आहे. पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते सोलार डिफेन्स आणि एरोस्पेस लिमिटेड येथे संरक्षण क्षेत्रातील अत्याधुनिक प्रकल्पांचे उद्घाटन केलं जाणार आहे. यामध्ये अनमॅन्ड एरियल व्हेकलसाठी 1250 मीटर लांबीची विशेष धावपट्टी आणि लोइटरिंग म्युनिशन चाचणीसाठी अत्याधुनिक सुविधा देण्यात येणार आहेत. या कार्यक्रमानिमित्त सरसंघचालक मोहन भागवत आणि पंतप्रधान मोदी एकाच मंचावर असणार आहेत. यापूर्वी ते दोघे अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात एकत्र होते. Bureau report, SBN Marathi.